नमस्कार, सुजित भोगले बोलतोय Dharmaveer चॅनेलवरती. सप्त चिरंजीव मालिकेतील आपण दुसरा व्हिडिओ करतो आहोत. आजच्या दुसऱ्या भागामध्ये आपल्याकडचे दुसरे चिरंजीव आहेत बळीराजा. बळीराजा हा एक अत्यंत उत्कृष्ट राजा होता, अत्यंत न्यायी राजा होता. त्याची प्रजा त्याच्या राजवटीमध्ये प्रचंड प्रसन्न होती. बळी हा अत्यंत सामर्थ्यवान होता आणि तितकाच नीतिवान सुद्धा होता. त्यामुळे बळीमुळे इंद्राचं स्वर्गातलं प्रमुख पद धोक्यात आलं होतं. मग काही करून बळीला निष्कासित केलं पाहिजे, अन्यथा आपलं राज्य जाईल या भीतीने इंद्राने विष्णूला साकडं घातलं आणि विष्णू वामनाचं रूप धारण करून बळी करत असलेल्या एका यज्ञाच्या स्थळी पोचला. वामन आल्यानंतर वामनाला शुक्राचार्यांनी बघितलं आणि त्यांच्या लक्षात आलं की हे विष्णूंनी छद्मरूप धारण केलेलं आहे आणि बळी हा अत्यंत दानशूर राजा आहे. आपल्या दारी आलेल्या कुठल्याही याचकाला तो विनमुख पाठवत नाही आणि या गोष्टीचा वामन गैरफायदा घेणार याची शुक्राचार्यांना जाणीव झाली. शुक्राचार्यांनी बळीला सावध करण्याचा प्रयत्न केला, परंतु बळी हा स्वतःच्या दानशूरतेच्या अहंकारामध्ये निमग्न होता. त्यामुळे त्यांनी शुक्राचार्यांचा सावधानतेचा इशारा दुर्लक्षिला. पुढे जेव्हा वामन बळीकडे दान मागायला आला त्यावेळेला बळीला दान देताना हातावरती पाणीच टाकता येऊ नये म्हणून शुक्राचार्य लघुरूप धारण करून त्या पाण्याच्या झारीत जाऊन लपले. तर बळीने एक काडी घेऊन त्या काडीने टोकरून शुक्राचार्यांना त्या मार्गातून दूर केलं आणि झारीतलं पाणी हातावर ओतून वामनाला त्यांनी 3.5 पावलं पृथ्वी व्यापण्याची परवानगी दिली. 3.5 पावलं व्यापण्याची परवानगी दिली, ज्याच्यामध्ये वामनाने बळीचं राज्य गिळंकृत केलं. ही बळीची कथा आपल्या सगळ्यांना माहिती आहे. या बळीच्या कथेचा जर विचार केला तर या बळीसारख्या प्रवृत्तीचे लोक आपल्याला आजच्या काळात दिसतील, 100% दिसतील. भारतातले स्वातंत्र्यापूर्वीचे आणि स्वातंत्र्योत्तर जर आपण राज्यकर्ते बघितले तर ते या बळीच्या प्रवृत्तीने ग्रस्त झालेले आहेत असं तुमच्या लक्षात येईल. पृथ्वीराज चव्हाणने मोहम्मद घोरीला इतक्या वेळेला पकडलं होतं, प्रत्येक वेळेला त्यांनी क्षमा मागितली आणि पृथ्वीराज चव्हाणनी त्याला आंधळेपणाने माफ केलं. परंतु पृथ्वीराज चव्हाण मोहम्मद घोरीच्या ताब्यात एकदाच सापडला आणि त्यांनी त्याचा शिरच्छेद केला.
आपण पूर्व पाकिस्तानमधल्या नागरिकांवर होणारे अत्याचार बघून त्यांना मदत केली आणि त्यांना बांगलादेश नावाचं राष्ट्र स्थापन करायला सुद्धा आपण मदत केली. त्यावेळी पाकिस्तानचे 93,000 सैनिक शरण आलेले होते, परंतु आपल्या पंतप्रधानांनी या सर्व 93,000 सैनिकांना मुक्त केलं आणि बांगलादेश फॉर्म केला. आणि तरीसुद्धा आजही पाकिस्तान आपल्यावरती वारंवार हल्ले करतो, दहशतवादी हल्ले करतो, जम्मू काश्मीरमध्ये हल्ले करतो, सर्वत्र हल्ले करतो. त्यामुळे उदारपणा, नीतिमत्ता, न्याय हे गुण आहेत, हे निश्चित गुण आहेत, परंतु समोरील व्यक्ती जर कटू पद्धतीने वागणारा असेल तर तुम्हाला त्याच्याशी त्याच पद्धतीने उत्तर द्यावं लागतं. हा विवेक तुमच्याकडे असणं आवश्यक आहे. हा विवेक शिवाजी महाराजांकडे होता. त्यामुळे शिवाजी महाराज हिंदवी स्वराज्य स्थापन करू शकले, यशस्वी करू शकले. शिवाजी महाराज अशा पद्धतीच्या भोळेपणाला कधीच बळी पडले नाही. त्यामुळे बळी जो आहे, बळी हा अत्यंत गुणवान परंतु दुष्ट लोकांना न ओळखू शकणाऱ्या प्रवृत्तीचं प्रतीक आहे आणि ही प्रवृत्ती भारतीय राज्यकर्त्यांमध्ये खूप मोठ्या प्रमाणात आढळते आणि म्हणून बळी हा चिरंजीव आहे. बळीच्या नंतरचं तिसरं नाव आहे व्यास, ज्यांचा आपण महर्षी व्यास किंवा वेदव्यास असा उल्लेख करतो. यांचा जन्म एका कोळिणीच्या पोटी झाला होता. यांना द्वैपायन सुद्धा म्हणलं जातं. एका सामान्य आईच्या पोटी जन्माला आलेला व्यास हा प्रकांड पंडित होतो, तपस्या करतो, ज्ञान मिळवतो, 18 पुराणांची रचना करतो. हे केलेलं कार्य बघून आपल्या संस्कृतीमध्ये व्यासांचा उल्लेख व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असा केला जातो. अर्थात व्यासांनी उष्टावलं नाही असं काहीच अस्तित्वात नाहीये. थोडक्यात ज्ञानाची जी क्षितिज आहे, ज्ञानाचा जो आपल्याकडचा ओघ आहे, या संपूर्ण क्षेत्रावरती, या संपूर्ण गोष्टींवरती व्यासांनी भाष्य केल्याचं आपल्याला दिसून येतं. म्हणून व्यासोच्छिष्टम जगत सर्वम असं आपण म्हणतो. याच व्यासांची बुद्धिमत्तेला अभिवादन म्हणून आपण सगळेजण गुरुपौर्णिमा साजरी करतो. मग अशा पद्धतीचे प्रकांड पंडित ज्ञानी, ज्यांचा जन्म एखाद्या सामान्य कुळात झाला असेल परंतु त्यांच्या ज्ञानाच्या बळावर त्यांनी संपूर्ण जगताला प्रकाशित करून टाकलं, अशा आजच्या काळातल्या विभूती कोणत्या? तर निसंशयपणे आपल्या डोळ्यासमोर एक विभूती येतात, त्या म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अत्यंत सामान्य घरात जन्माला आलेल्या व्यक्तीने भारताचं संविधान लिहिलेलं आहे आणि आंबेडकरांची जी व्हिजन होती, आंबेडकरांनी त्या काळात जे लेखन केलेलं होतं ते वाचल्यानंतर ते किती मोठे द्रष्टे होते हे आपल्याला आजसुद्धा जाणवतं.
अशाच पद्धतीने लोकोत्तर कार्य करणारी व्यक्ती म्हणजे चंद्रगुप्त. त्याचा सुद्धा मूर कुळामध्ये जन्म झाला होता, परंतु त्याने सुद्धा आर्य चाणक्यांच्या मार्गदर्शनाखाली खूप मोठं साम्राज्य स्थापन करून दाखवलं. पण चंद्रगुप्ताला कमीत कमी चाणक्यांचं सहाय्य तरी लाभलं होतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे स्वयंभू होते. त्यामुळे त्या अर्थाने जर विचार केला तर व्यास या प्रवृत्तीचे मूर्तिमंत प्रतीक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. याच्यानंतरचं चिरंजीव व्यक्तिमत्व म्हणजे हनुमंत. हनुमंताला आपण रामाचा सेवक म्हणून ओळखतो. दास्य भक्तीची परम अवस्था म्हणजे हनुमंत. हनुमंतानी सहाय्य केलं नसतं तर कदाचित रामाला रावणाला पराभूत करणं जमलं नसतं. त्यामुळे हनुमंताचं रामाच्या जीवनात किंवा रामाच्या कार्यातलं कॉन्ट्रीब्युशन आपण नाकारू शकत नाही. इतकं मोठं आहे, इतकं श्रेष्ठ आहे आणि त्यामुळे त्याला भक्त शिरोमणी असं म्हटलं जातं. मग या हनुमंताच्या प्रवृत्तीचे लोक आपल्याला आजच्या काळात दिसतील का हो? 100% दिसतील. छत्रपती शिवाजी महाराजांच्या हाताखाली जे मावळे लढायला तयार झाले तो प्रत्येक मावळा हा हनुमंत होता. त्यांची छत्रपती शिवाजी महाराजांवर असीमित निष्ठा होती, परम प्रेम होतं आणि केवळ शिवाजी महाराजांनी सांगितलं आहे म्हणून त्यांनी कित्येक अवघड मोहिमा लीलया पार केलेल्या आहेत. कित्येकदा प्राण संकटात घातलेत, कित्येक मावळ्यांनी स्वतःचे प्राण सुद्धा दिलेले आहेत आणि प्राण देताना सुद्धा त्यांच्या हृदयामध्ये कृतार्थतेचा भाव होता की हिंदवी स्वराज्याच्या निर्मितीसाठी आम्ही आत्मार्पण करतो आहोत, आम्ही हुतात्मे होतो आहोत. त्यामुळे दास्य भक्तीचं परम उदाहरण जर कोणी असेल तर छत्रपती शिवाजी महाराजांचे मावळे आहेत. आपण या भागामध्ये 3 चिरंजीवांचा उल्लेख केलेला आहे. 3 चिरंजीवांच्या जीवनाचा आणि त्याच्या समान आजच्या आधुनिक काळातील दृष्टांतांचा विचार केलेला आहे. बाकीच्या चिरंजीवांचं वर्णन पुढील भागामध्ये. धन्यवाद.